नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 9 मार्च 2024 रोजी झालेला अर्थशास्त्र या विषयाचा जो पेपर आहे त्या पेपरमधील उत्तरं आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वस्तुनिष्ठ प्रश्नांचे 20 मार्क असतील किंवा संकल्पना ओळखून स्पष्ट करायच्या संकल्पना असतील, फरक असतील, आकृत्या, तक्ता यांचे जे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहेत. चला सुरुवात करूयात. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या होत्या, नॉर्मलच सूचना आहेत, फारशी काही त्याच्यामध्ये एक्स्ट्राच्या सूचना नाही आहेत. पहिला प्रश्न यामध्ये अप्रश्न यावर्षी विचारला होता, योग्य पर्याय निवडा. म्हणजे 4 पर्याय दिले होते, त्यातले किती पर्याय बरोबर आहेत ते आपल्याला ओळखायचे पर्यायांमधून, उत्तराच्या पर्यायांमधून. तर पहिला प्रश्न होता, सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत. सूक्ष्म अर्थशास्त्रात कोणती पद्धत वापरली जाते? विभाजन पद्धत वापरली जाते. आणि त्याचा पर्याय क या ठिकाणी एकमेव एकच आहे, बाकी राशी पद्धत, समग्र पद्धत, सर्व समावेशक पद्धत ही स्थूल अर्थशास्त्राची. म्हणजे इथं उत्तर आपल्याला अपेक्षित होतं पर्याय क्रमांक 3, फक्त क. यानंतर प्रश्न दुसरा, असंघटित नाणे बाजारात पुढील घटक कार्यरत असतात. असंघटित क्षेत्र म्हटलं की जिथं फक्त एकमेव एखादा व्यक्ती काम करतो, संघटना काम करत नाही. संघटना म्हटलं की अनेक लोकांचा ग्रुप असतो. मग सावकार एकटाच आहे, व्यापारी बँकामध्ये एकच व्यक्ती नसते, अनेक जणांनी मिळून बँक स्थापन होते, त्यामुळे ती संघटितमधली आहे, तो पर्याय येणार नाही. मग आता उत्तर ओळखायचं किती सोपं असतं बा, बँक ह्या संघटित क्षेत्रातल्या आहेत ना. मग आता ब पर्याय चुकीचा आहे, मग पर्यायांमध्ये उत्तरांच्या पहा बरं, ब पर्याय जिथं जिथं असेल ते पर्याय चुकीचेच असणार आहे. 1मध्ये पण ब होता, 2मध्ये पण ब होता, 3मध्ये पण ब होता, पण 4मध्ये ब नाही. म्हणजे आपलं उत्तर काय येणार होतं, पर्याय क्रमांक 4. यानंतर आहे प्रश्न तिसरा, सरकारच्या ऐच्छिक कार्यांमध्ये पुढीलपैकी कोणती कार्ये येतात? 4 कार्ये दिलेली होती, तर याच्यात सरळ आपल्याला पुस्तकामध्ये 2 कार्य ऐच्छिक कार्यांमध्ये ज्याचा समावेश केलेला दिसून येतो तो म्हणजे शिक्षण व आरोग्य विषयक जो सेवा पुरवतं शासन, ते शासनाचं ऐच्छिक काम आहे. आणि सामाजिक सुरक्षेच्या ज्या उपाययोजना करतं ते देखील ऐच्छिक काम आहे. म्हणजे ब आणि क हे पर्याय आपल्याला दिसतात, बाकीचे कामं शासनाला ते शासनालाच करावे लागतात, परकीय आक्रमणापासून संरक्षण, कर संकलन. त्यामुळं पर्याय क्रमांक 1 ह्या ठिकाणी उत्तर आहे. यानंतर आहे प्रश्न चौथा, त्यामध्ये निर्देशांकाचे महत्त्व खालील विधानातून शोधा असा प्रश्न आहे. आणि 1 2 3 4 विधानं दिलेली आहेत, तर यामध्ये भविष्यकाळाचे पूर्वानुमान काढण्यासाठी निर्देशांक उपयुक्त आहेत. भाववाढीचे मापन करण्यासाठी निर्देशांक उपयुक्त आहेत, हे पण बरोबर आहे. योग्य धोरणाची आखणी करण्यासाठी पण उपयुक्त आहे, हे पण बरोबर आहे. निर्देशांक चुकीच्या वापरासाठी केला जातो, हे बरोबर आहे का? मुळात विधानच चुकीचे दिले. चुकीच्या कामासाठी आपण निर्देशांक तयार करतो का नाही? मग ड पर्याय जिथं जिथं असेल ना ते सगळे पर्याय चुकीचे आहेत. पहिल्यात पण ड आहे, तिसऱ्यात पण ड आहे, चौथ्यात पण ड आहे. फक्त एकच पर्याय असा होता की तिथं ड हा पर्याय नव्हता, म्हणून उत्तर काय यायला पाहिजे नव्हतं, पर्याय क्रमांक 2 अ ब क. त्यानंतर प्रश्न पाचवा, रक्तपेढी ब्लड बँक हे याचे उदाहरण आहे. उपयोगितेचे प्रकार दिले होते, स्थल, काल, ज्ञान, सेवा, काळ. तर यामध्ये योग्य उत्तर कोणतं? ब्लड बँकेच्या याच्यामध्ये कोणती उपयोगिता असते? काळ उपयोगिता असते. मग काळ उपयोगिता ड पर्याय आहे, फक्त ड चौथा क्रमांक दिसतोय बा, म्हणजे उत्तर चौथं या ठिकाणी यायला अपेक्षित होतं. यानंतर आहे प्रश्न पहिल्यातला ब, विसंगत शब्द ओळखा. पहिला होता मागणीचे प्रकार दिलेले होते आणि आता हे सगळे मला वाटते प्रश्न आपण पाहिलेलेच होते, त्यामधलेच प्रश्न आलेत. प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी, संमिश्र मागणी आणि बाजार मागणी. गटात कोणता बसत नाही? बाजार मागणी. दुसरा आहे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये. आर्थिक वर्ष हे वैशिष्ट्य आहे, पैशात व्यक्त केलेले मूल्य हे पण वैशिष्ट्य आहे. स्थिर संकल्पना म्हटले हे गटात बसत नाही पहा, स्थिर संकल्पना. पुढे प्रवाही संकल्पना होती, प्रवाही बरोबर आहे, स्थिर संकल्पना गटात न बसणारे शब्द आहे. तिसरा आहे अंदाजपत्रकाचे प्रकार. तुटीचे अंदाजपत्रक, शून्य आधारित अंदाजपत्रक, समतोल अंदाजपत्रक, सिल्कीचे अंदाजपत्रक. गटात न बसणारे शब्द आहे शून्य आधारित अंदाजपत्रक, गटात न बसणार आहे. यानंतर आहे कायदेशीर मक्तेदारी, पेटेंट, ओपेक संघटना आहे, स्वामित्व आणि बोधचिन्ह. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द येईल. त्यानंतर पाचवा आहे वित्तीय मालमत्ता, रोखे, भूमी, सरकारी रोखे, व्युत्पन्न रोखे. तर याच्यात वित्तीय म्हणजे पैशातली मालमत्ता कोणती नाही आहे, ती म्हणजे भूमी, म्हणून गटात न बसणारा शब्द येईल भूमी. यानंतर पहा प्रश्न पहिल्यातला क, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पहिला प्रश्न होता यामध्ये किंमत स्थिर असताना इतर घटकातील अनुकूल बदलांचा परिणाम म्हणून जेव्हा मागणी वाढते, अनुकूल बदल वाढचा परिणाम म्हणजे काय असतं, मागणीतील वृद्धी असते मित्रांनो, किंवा त्याला मागणीचा वाढ असं देखील म्हणता येतं. दुसरं आहे मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी. मागणीनुसार ज्या पैसे काढले जाणाऱ्या ठेवी त्यांना आपण काय म्हणतोय, मागणी ठेवी. तिसरा आहे एकाच वस्तू व सेवेसाठी वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळी किंमत आकारणे, त्याला म्हटलं जातं मूल्यभेद. म्हणजे उत्तर काय आलं पाहिजे तुमचं, मूल्यभेद. चौथा आहे एका जादा नगसंख्येचे उत्पादन केल्यानंतर एकूण खर्चात होणारी निव्वळ वाढ. त्यासाठी मित्रांनो खर्चाची संकल्पना आहे सीमांत खर्च. एका जादा म्हटलं की मी कालच तुम्हाला म्हटलं होतं एक जादा किंवा एका नगसंख्येने असं म्हटलं, एका जादा नगसंख्येने की त्या ठिकाणी सीमांत हा शब्द वापरायचा, म्हणून इथं सीमांत खर्च आला असता. त्यानंतर 5, फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारा बदल, तर त्यासाठी संकल्पना आहे मित्रांनो, फक्त उत्पन्नातला आहे ना, म्हणून ती होणार आहे मागणीची उत्पन्न लवचिकता, मागणीची उत्पन्न लवचिकता. यानंतर आहे प्रश्न पहिल्यातला ड, शेवटचा प्रश्न याच्यातला सहसंबंध पूर्ण करा. पहिला आहे सर्वसाधारण समतोल स्थूल अर्थशास्त्र. सर्वसाधारण समतोल हा स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास पद्धत आहे. तर सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणती ती आपल्याला पुढे ओळखायची होती. तर सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आंशिक समतोल असतो, म्हणजे इथं उत्तर काय आलं पाहिजे तुमचं, आंशिक समतोल. चौथा आहे उत्पादन पद्धत, संबंध अपूर्ण आहे. पुढचा दिला होता उत्पन्न पद्धत घटक पद्धत. उत्पन्न पद्धतीला घटक खर्च पद्धत असं देखील म्हणतात. तर मग उत्पादन पद्धतीला काय म्हटलं जातं? उत्पादन पद्धतीला माल साठा पद्धत म्हटलं जातं. काल आपण हे सगळं पाहिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे रोप उपयोगिता फर्निचर, तर डॉक्टर सेवा उपयोगिता. अतिशय सोपे सहसंबंध आले होते यावर्षी. त्यानंतर चौथा आहे संपूर्ण लवचिक मागणी, elasticity of demand is equal to आडवा 8 आहे पडलेला, त्याला आपण काय म्हटलं होतं, इन्फिनिट. मी मग सांगितलं होतं हे समजून तुम्हाला. आणि पुढे इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड तिथं 1 होती, इथं 0 दिली, फक्त एवढा बदल झाला. 0 म्हणजे काय, बदलच नाही, बदल नसणे म्हणजे अलवचिक. मग इथं काय यायला पाहिजे उत्तर तुमचं, संपूर्ण अलवचिक मागणी. ठीक आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, पहिला अपूर्ण दिला आहे, दुसरा पाहूया. इतर घटक स्थिर असताना पुरवठ्याचं विचलन होत असतं. इतर घटक स्थिर, फक्त किंमत बदलते तेव्हा विचलन होतं. आणि मग पुरवठ्यातले बदल केव्हा होतात, किंमत स्थिर असताना. म्हणजे इथं उत्तर काय लिहायला पाहिजे, किंमत स्थिर, पुरवठ्यात बदल, इतर घटक स्थिर, पुरवठ्याचं विचलन. आपण त्या टी डायग्राम काढलं होता आणि त्याच्यावरती लिहिले होते पहा हे दोन घटक, त्याचा इथं फायदा झाला असता तुम्हाला. यानंतर जाऊया प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. मी फक्त संकल्पना सांगतो. मनीषाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. गरज पूर्ण केली की काय येतं तिथं, उपयोगिता. म्हणजे संकल्पना काय आहे, उपयोगिता. दुसरा आहे राघूचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग आणि कर्ज अशा दोन्ही दीर्घ मुदतीच्या निधींच्या बाजारपेठेत गुंतवतात. आता दीर्घ मुदतीचा निधीचे बाजार कोणता, एक असतो अल्प मुदतीचा बाजार, त्याला नाणे बाजार म्हणतो आपण. आणि दुसरा दीर्घ मुदतीचा निधीचा बाजार भांडवल बाजार, म्हणजे त्यांनी ते पैसे कर्ज आणि समहक्कात गुंतवलेत आणि ते पण दीर्घ मुदतीसाठी, ते इथं उत्तर यायला पाहिजे भांडवल बाजार. यानंतर पहा तिसरा प्रश्न आहे, त्यामध्येच कोरोना महामारीच्या काळात मास्क वापरणे सक्तीचा केल्याने मास्क तयार करणाऱ्या कारखान्यातील श्रमिकांची मागणी वाढली.
आता श्रमिकांची मागणी वाढली, कशामुळे वाढली? कोरोनाच्या काळामध्ये मास्क वापरणे सक्तीचं केल्यामुळे. तर इथं दोन संकल्पना आत्ता सध्या मला आठवत आहेत. एकतर अप्रत्यक्ष मागणी, कारण श्रमिकांची मागणी वाढलेली, तर त्याला आपण काय म्हणू शकतो? अप्रत्यक्ष मागणी. व्यक्तींची प्रत्यक्ष गरज पूर्ण करणाऱ्या वस्तूंचे उत्पादन करणाऱ्या घटकांना जी मागणी येते त्याला आपण अप्रत्यक्ष मागणी म्हणतो. मग कारखान्यातील श्रमिकांची मागणी नेहमी अप्रत्यक्ष मागणी असते, ती एक आहे. त्यानंतर चौथा पहा, महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. महाराष्ट्राने गहू खरेदी केला पंजाबकडून, म्हणजे देशातल्या देशात व्यापार झालेला आहे. तर देशातल्या व्यापाराला काय म्हणतो आपण? देशांतर्गत व्यापार किंवा मग अंतर्गत व्यापार किंवा गृह व्यापार. तीन शब्द आहेत, तिघांपैकी तुम्ही कोणताही एक वापरला असेल तरी उत्तर बरोबर आहे. पाचवा आहे जागृतीला राज्य सरकारकडून दरमहा 5,000 निवृत्तीवेतन मिळते. निवृत्तीवेतन म्हणजे कुठलं? रिटायर झाल्यानंतर जे पेन्शन असते ना, ते पेन्शन. तर हा प्रश्न आपण अभ्यासलेलाच होता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. त्याला म्हटलं जातं हस्तांतरित उत्पन्न. ही संकल्पना या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे ही उत्तर होते मित्रांनो. त्यानंतर फरक जर तुम्ही पाहिले तर फरक देखील आपण दिलेले सर्व फरक या ठिकाणी आलेले आहेत. आवर्ती ठेव आणि मुदत ठेव, एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता, संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज, जसे दिले होते जसेच्या तसे सगळे फरक आलेले आहेत. यानंतर क्वेश्चन तिसरा जर पाहिलं तुम्ही खालील प्रश्नांची उत्तरे, तर त्यामधलेही प्रश्न सगळे जसेच्या तसे आलेले पहा. मागणीचे कोणतेही चार प्रकार दिलेच होते आपण, उपयोगितेचे कोणतेही चार वैशिष्ट्ये दिलेली होती, स्थूल अर्थशास्त्राची कोणतीही चार वैशिष्ट्ये ही पण दिलेली होती, सार्वजनिक खर्चात वाढ होण्याचे कारणं पण दिलेली होती. इथे तीनच प्रश्न सोडवायचे होते, सगळ्यात सोपे होते. मागणीचे प्रकार, उपयोगितेची वैशिष्ट्ये आणि स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील विधानांशी आपण सहमत आहात किंवा नाही, सकारण स्पष्ट करा. तर यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, मागील 75 वर्षाच्या कालावधीत भारताचा विदेश व्यापाराच्या रचनेत व दिशेत पूर्णतः बदल झालेला आहे. आता मित्रांनो इथं थोडंसं पूर्णतः शब्द वापरल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन वाटतं, परंतु 75 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्वी जो व्यापार होता आणि आता जो व्यापार होता त्याच्यात 100% बदल झालेला आहे. म्हणजे पण पूर्णतः बदल झाला आहे असं म्हटलं तरी ते योग्यच वाटतंय, म्हणून विधान या ठिकाणी पहिलं सहमत आहे. दुसरं होतं स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळं आहे, हे देखील विधान कसं आहे, बरोबर आहे, म्हणजेच या विधानाशी आपण सहमत आहे. दोन्हीही शास्त्र वेगवेगळीच आहेत. तिसरं आहे किंमत करता हे मक्तेदार बाजाराचे एकमेव वैशिष्ट्य आहे. मी तुम्हाला हे जे सहमतचे प्रश्न सांगितले ना त्यावेळेस सांगितलं होतं, तर तुम्ही किती जणांनी स्किप केलेत व्हिडिओ मला माहीत नाही, तिथं मी सांगितलं होतं तुम्हाला मित्रांनो की एकमेव शब्द आला की नेहमी असहमत लिहायचं आणि अनेक शब्द आला की सहमत लिहायचं.
एकमेव कुठलंच आपल्या पुस्तकामध्ये वैशिष्ट्यही नाही आहेत, व्याप्तीचे मुद्दे नाहीत आणि प्रकार पण एकमेव कुठला एकच प्रकार एखाद्या संकल्पनेला असं नाही, अनेक आहेत, तेच आपल्याला पुस्तकात दिलेले आहेत. मग एकमेव शब्द आला की असहमत, म्हणजे हे तिसरं विधान असहमत होतं. करेतर उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत, बरोबर आहे, अनेक स्रोत आहेत. अनेक शब्द आला की मी म्हटलं बरोबर द्यायचं होतं, तुम्हाला सहमत द्यायचं होतं. त्यानंतर निर्देशांकाचे अनेक प्रकार आहेत, पुन्हा अनेक शब्द आला, हेही विधान या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजेच सहमत आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, आता हा प्रश्न थोडासा काही विद्यार्थ्यांना अवघड वाटला असेल, पण मी जे तक्ते दिले होते तुम्हाला त्या तक्त्यामध्ये दिलेलाच प्रश्न आहे हा, त्यामुळे येणं अपेक्षित होतं, तुम्हाला काही अवघड नव्हतं. दोन कॉलम दिले होते ज्याच्यामध्ये चालू किंमत आणि मूळ वर्षातली किंमत दिलेली होती आणि त्याच्या आधारे आपल्याला विचारलं होतं किंमत निर्देशांकाची सूत्र लिहा. आता हे सूत्र जर आलं असतं तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांची उत्तरं आली असती. ठीक आहे, पहिल्या प्रश्नात सूत्र विचारलं होतं, सूत्र काय येईल? Summation of P01 is equal to summation of P1 divided by summation of P0 into 100. हे सूत्र लिहिलं असेल, 1 मार्क. त्यानंतर समेशन ऑफ P0 काढायला सांगितलं आहे. मग समेशन ऑफ P0 म्हणजे काय? पहिल्या कॉलममधल्या असणाऱ्या संख्यांची सगळ्या बेरीज करायची, म्हणजे समेशन, त्याची बेरीज. मग ते किती आले असते? 20 अधिक 30 50, 50 अधिक 40 90, 90 अधिक 50 140, 140 अधिक 60 200. म्हणजे summation of P0 is equal to किती आले असते? 200. आणि समेशन ऑफ P1 विचारलेलं होतं पुढं, तर ती P1 म्हणजे दुसऱ्या कॉलममधल्या संख्यांची बेरीज करायची होती, P1च्या कॉलमच्या संख्यांची बेरीज. ती किती आली असती? 30 अधिक 45 75, 75 अधिक 75 150, 150 अधिक 60 210, 210 अधिक 90 300. म्हणजे किती आलं असतं? समेशन ऑफ P1 किती आले असतं? 300. दुसऱ्यातलंही उत्तर आलं. म्हणजे आता किंमत निर्देशांक काढा. किंमत निर्देशांक काढायचं सूत्र दिले नाही, पण त्याची सुरुवात दिली होती P01 is equal to. आता सूत्र आपण एकमध्ये लिहिलं आहे, तेच सूत्र इथं खाली वापरायचं होतं. समेशन ऑफ P1 भागिले summation of P0 into 100. P1ची किंमत किती काढली आपण? 300. म्हणजे 300 भागिले 200 गुणिले 100. 0 0 कॅन्सल करा आणि खाली राहिले 2, 2ने 300ला भागा, किती आले? 150. म्हणजे किंमत निर्देशांक किती आला असता तुमचा? 150.
सोपं होतं, पण आता किती जणांना सोडवता आले माहीत नाही. तर पहा, आकृतीचा प्रश्न होता. ही पण आकृती आपण दिलेली होती, सांगितलं होतं एवढ्याच आकृत्या, ह्याच आकृत्या पहा, याच्या बाहेरची आकृती येणार नाही आणि सेम तीच आकृती जशीच्या तशी आलेली आहे. प्रश्नही वन तसेच्या तसेच आलेले आहेत. पहिला प्रश्न होता आकृतीवरती, उजवीकडे स्थलांतरित होणारा मागणी वक्राला काय म्हणाल? त्याला म्हणायचं होतं मागणीतील वृद्धी. डावीकडे स्थलांतरित होणाऱ्या वक्राला काय म्हणाल? त्याला म्हणणार होतो आपण मागणीचा ऱ्हास किंवा घट. तिसरा प्रश्न होता, वस्तूची किंमत त्याच आकृतीत पाहायची होती. आकृतीमध्ये पहा अ आणि क अशी किंमत दिलेली आहे. अ पासून क पर्यंतची किंमत आहे की किमतीच्या बाजूने या अक्षावरती दाखवलेली, म्हणजे किंमत इथं तुम्हाला लिहिणं अपेक्षित होतं अ क. आणि मागणीतील वृद्धी आणि ऱ्हास या संकल्पना टिंबटिंब या संकल्पनेच्या अंतर्गत येतात. म्हणजे आपण जे मागणीतील बदल अभ्यासले ना, त्याच्यामध्ये मागणीचं विचलन आणि मागणीतील बदल असे दोन ग्रुप होते आणि त्या मागणीच्या विचलनात विस्तार संकोच पाहिला होता, तर मागणीच्या बदलांमध्ये वृद्धी आणि ऱ्हास पाहिला होता. मग हे वृद्धी आणि ऱ्हास कोणाच्या अंतर्गत येतात? मागणीतील बदलांच्या अंतर्गत येतात. म्हणजे इथं मागणीतील बदल हा शब्द आपल्याला अपेक्षित होता. उतार्याचा प्रश्न होता. उतार्याचा प्रश्न सोपा होता, तिथं डायरेक्ट तुम्हाला उत्तरं मिळाली असते आणि एक स्वमतचा प्रश्न होता, तुमचं मत लिहायचं होतं. आणि शेवटचा प्रश्न बघूया, सविस्तर उत्तर लिहा. तीन प्रश्न दिले होते, तिन्हीच्या तिन्ही प्रश्न मित्रांनो जसेच्या तसे आलेले आहेत, जसेच्या तसे आलेले आहेत. एक आहे मागणीच्या लवचिकतेची संकल्पना स्पष्ट करून किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. लवचिकतेची संकल्पना पण स्पष्ट करायची होती आणि किंमत लवचिकतेचे प्रकार पण स्पष्ट करायचे होते. हा लवचिकतेच्या याच्यावरती आलेला. दुसरं, राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना स्पष्ट करून राष्ट्रीय उत्पन्न मोजताना येणाऱ्या व्यावहारिक अडचणी. व्यावहारिक अडचणींना दुसरा शब्द कोणता? संख्यात्मक अडचणी. संख्या लक्षात ठेवली असता शब्द की ह्या सगळ्या मुद्दे तुम्हाला स्पष्ट करता आले असते. त्यानंतर तिसरा आहे पुरवठ्याचा नियम गृहीतांसह सविस्तर स्पष्ट करा. सोपं होता पुरवठ्याचा नियम. मी सांगितलं होतं तीन नियम आहेत अर्थशास्त्रामध्ये, तीनपैकी एक 8 मार्काला इथं विचारला जातो. यावर्षी पुरवठ्याचा नियम विचारला, पाठीमागं मागणीचा विचारला, त्याच्या आधी घटत्या सीमांत उपयोगितेचा विचारला होता. त्यामुळं एक नियम आलेला आहे. हाही प्रश्न सोपा होता. तशी पाहिली तर प्रश्नपत्रिका सोपी आलेली होती. ठीक आहे मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्नांची आपण सविस्तर माहिती पुन्हा एकदा अभ्यासणारच आहोत, परंतु आज एक दृष्टिक्षेपामध्ये पेपर कसा होता याचा विचार आपण केलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.